माझ्या गोष्टीचं नाव आहे ध्रुव बाळ. तुम्हाला सगळ्यांना उत्तर दिशेला ध्रुव तारा दिसतो हे माहिती आहे, हो की नाही? हा ध्रुव तारा कधीही आपल्या ठिकाणाहून हलत नाही. बाकी सगळी ग्रह, नक्षत्र, तारे जे काही आहेत ते पृथ्वीच्या परिभ्रमणाने किंवा पृथ्वीच्या फिरण्यामुळे आपापली जागा बदलतात, पण ध्रुव तारा कधीही आपली जागा बदलत नाही. त्याचीच ही गोष्ट आहे. उत्तानपाद नावाचा एक राजा होता. त्याला दोन राण्या होत्या. एकीचं नाव होतं सुनीती आणि दुसरीचं नाव होतं सुरुची. सुनीती ही आवडती राणी होती आणि सुरुची ही जरा नावडती राणी होती. आवडती राणी सुनीती, तिच्या मुलाचं नाव होतं उत्तम आणि नावडती राणी सुरुची, तिच्या मुलाचं नाव होतं ध्रुव. दोघंही अगदी छोटे होते, एक 5-6 वर्षाचे होते असं म्हणा. ते दोघं जण राजवाड्यात छान खेळायचे, एकमेकांबरोबर मारामारी करायचे, इकडे तिकडे पळायचे, आपल्या आयांच्या मागे जाऊन लपायचे, कधी कधी राजदरबारात जाऊन सिंहासनामागे पण लपायचे. अशी त्यांची मस्ती चाललेली असायची. पण ती आवडती राणी आणि तो उत्तम तिचा मुलगा हे दोघं जण ध्रुव आणि त्याच्या आईचा फार रागराग करायचे. खेळताना सुद्धा तो उत्तम ध्रुवला सारखा मारायचा, ढकलायचा. एकदा काय झालं, दोघं जण खेळत होते आणि पळत पळत येऊन महाराजांच्या म्हणजे आपले बाबा महाराज उत्तानपाद यांच्या मांडीवर बसला. ते बघताच युवराज उत्तम जो होता त्याला भयंकर राग आला. तो म्हणाला, ए, माझ्या बाबांच्या मांडीवर तू नाही बसायचं. ध्रुव म्हणाला, का, हे माझे पण बाबा आहेत. एवढ्यात त्या उत्तमची आई राणी सुनीती तिथे आली आणि ती त्याला म्हणाली, ध्रुव तुला कळत नाही, उतर खाली. आणि तिनं ध्रुव बाळाच्या हाताला धरलं आणि खेचून राजा उत्तानपादाच्या मांडीवरनं खाली आणलं. ध्रुवाला खूप वाईट वाटलं. तो रडत रडत आपल्या आईकडे गेला आणि एका कोपऱ्यामध्ये बसून खूप रडायला लागला. त्याची आई त्याच्या जवळ आली आणि त्याला म्हणाली, बाळा काय झालं, काय रडतोयस तू? आई बघ ना, मी बाबांच्या मांडीवर बसलो तर त्या आईनं मला खाली खेचलं आणि मला म्हणाली तू नाही बसू शकत. मी कुठेच नाही का गो बसायचं? अशी कुठलीच जागा नाहीये का की जिथून मला कोणीच खाली उतर म्हणणार नाही?
त्याची आई त्याला म्हणाली, बाळा, असं स्थान किंवा असं ठिकाण, अशी बसण्याची जागा तुला नक्की मिळेल, पण त्यासाठी तुला तपश्चर्या करायला लागेल. तुझी तयारी आहे का? मी करीन, पण मला आता असं स्थान हवं जिथून मला कोणी खाली उतर म्हणणार नाही, मी तिथंच बसून राहणार. त्याची आई त्याला म्हणाली की ठीक आहे, पण हे सगळं राजवाड्यात बसून होणार नाही, तुला जंगलात जायला लागेल, एकट्याने राहायला लागेल, तिथे जाऊन देवाची आराधना करायला लागेल, खूप कठोर तपश्चर्या करायला लागेल. तुझी तयारी आहे का? चालेल मला, चाललो मी, असं म्हणून डोळे पुसले आणि ध्रुव निघाला. निघाला, राजवाड्यातून बाहेर पडला, जंगलाच्या दिशेने गेला, जंगलाच्या वाटेने चालायला लागला. त्याला कुठे माहिती होतं तपश्चर्या म्हणजे काय, कुठे जायचं. आईनं सांगितलं जंगलाच्या बाजूला जा, निघाला. त्या वाटेने नारद मुनी जात होते. त्यांनी बघितलं हा छोटासा असा मुलगा ताड ताड चालत जंगलात चाललाय. त्याला हाक मारून म्हणाले, काय रे बाळा, कोण आहेस तू? माझं नाव ध्रुव आहे, मी महाराज उत्तानपाद यांचा मुलगा आहे. हो का, बर, कुठे चाललायस? मी तपश्चर्या करायला चाललोय. नारद मुनींना मोठी गंमत वाटली. एवढासा 5-6 वर्षाचा तो मुलगा म्हणाला, मी तपश्चर्या करायला चाललोय. ते म्हणाले, हो का, बर, म्हणजे रे काय करणार तू? ते नाही मला माहिती, पण आई मला म्हणाली की तू जंगलात जा, तपश्चर्या कर. बर, मी तुला सांगू का तपश्चर्या कशी करायची ते? चालेल चालेल, सांगा की. हे बघ, हे जे समोर झाड दिसतंय ना, त्या झाडाच्या खाली मांडी घालून तू बस, डोळे मीट आणि तुझ्या घरामध्ये, देवघरामध्ये जो देव आहे की नाही त्याचं नाव घे. म्हणजे भगवान विष्णूंचं? हो. नारद म्हणाले, अगदी बरोबर आहे, भगवान विष्णूंचं नाव घे. पण मला कुठे त्यांचं नाव माहितीये, म्हणजे विष्णू विष्णू म्हणू का? ते म्हणाले, नाही, मी तुला भगवान विष्णूंचं नाव घेण्यासाठीचा मंत्र देतो. नारायण नारायण असं म्हण, पण लक्षात ठेव हं, तुला खायचं प्यायचं काही नाहीये, असं कठोर व्रत करायला पाहिजे. जमेल ना तुला हे? हो हो, मी करणारच आहे. तुम्हाला माहितीये का, मी असं काही ठरवलं की ते करतोच. मग नारद मुनी त्याला म्हणाले की ते सगळं ठीक आहे, पण तुला व्रत किंवा तपश्चर्या का करायचे बरं?
मला असं ठिकाण पाहिजे जिथून मला कोणी जा म्हणता कामा नये, असं स्थान पाहिजे ज्याच्यावर मी बसलो की कोणी मला तिथून उठवता कामा नये. नारद हसले, म्हणाले ठीक आहे, तू तपश्चर्या करायला बस. आणि नारद मुनींनी सांगितल्याप्रमाणे खरोखरच त्या समोर असणाऱ्या झाडाखाली ध्रुव जाऊन बसला. मांडी घातली आणि डोळे मिटून नारायण नारायण असा जप सुरू केला. मोठ्या माणसांना जेव्हा तपश्चर्या करायची असते की नाही, तेव्हा 12-12 वर्ष त्यांना तपश्चर्या करायला लागते. पण हा तर इतका छोटा मुलगा होता. 2-3 दिवसातच भगवान विष्णूंना लक्षात आलं की कोणीतरी एक छोटासा मुलगा आपल्यासाठी तपश्चर्या करायला बसलाय. आणि मग ते ताबडतोब त्याच्या समोर प्रकट झाले आणि त्याला म्हणाले, बाळ ध्रुव, तू माझी तपश्चर्या का बरं करतोयस? ध्रुवाने डोळे मिटूनच घेतले होते. तो म्हणाला, कोण तुम्ही? भगवान विष्णू म्हणाले की अरे तू माझं नाव घेतोयस ना, मी भगवान विष्णू आहे. तरी सुद्धा ध्रुव आपला डोळे मिटूनच बसलेला. भगवान विष्णू म्हणाले, अरे डोळे उघड, बघ तरी माझ्याकडे. नाही, माझ्या देवघरामध्ये जसे आहात तसेच तुम्ही आहात का? भगवान विष्णू म्हणाले, अरे हो, तसाच आहे मी, तू डोळे उघडून बघ बरं. आणि मग त्याबरोबर ध्रुवाने डोळे उघडून त्यांच्याकडे बघितलं आणि खरंच त्याच्या देवघरामध्ये भगवान विष्णूंची जी मूर्ती होती की नाही, शंख, चक्र, गदा आणि कमळाचं फूल हातात असलेली, तशाच प्रकारचा तो भगवान विष्णू समोर उभा होता. ध्रुवाला खूप आनंद झाला. त्यानं त्यांना लगेच नमस्कार केला आणि म्हणाला की नारद मुनी म्हणाले होते ते अगदी बरोबर आहे, देवा तू खरंच आलास की. मग भगवान विष्णू त्याला म्हणाले की हो बरोबर आहे, तू एवढी तपश्चर्या केलीस ना म्हणून मी आलो, सांग बरं काय पाहिजे तुला. मग ध्रुव त्याला म्हणाला, हे भगवान, मला तुम्ही असंच ठिकाण द्या, असं स्थान द्या जिथून मला कोणीही खाली उतर म्हणणार नाही आणि इथून निघून जा पण म्हणणार नाही. भगवान विष्णू हसले आणि त्याला म्हणाले की हे बघ, ही उत्तर दिशा आहे, या उत्तर दिशेला तू राज्य कर आणि त्याचबरोबर इथे आकाशामध्ये मी तुला एक स्थान देतो, तिथे तू कायम राहा, या जगाच्या अंतापर्यंत तू तिथेच राहशील, तू तिथून हलणार नाहीस, हलू शकणार नाहीस, कोणी तुला तिथून जा म्हणणार नाही आणि खाली पण उठणार नाही. असं सांगून विष्णू अंतर्धान पावले, म्हणजे दिसेनासे झाले.
ध्रुवाला खूप आनंद झाला आणि तो उत्तर दिशेने जायला लागला. पुढे जाऊन ध्रुवाने उत्तर दिशेवर खूप वर्ष राज्य केलं आणि आकाशामध्ये त्याला ते स्थान मिळालं. आजही आपल्या प्रश्नांचं उत्तर शोधणारा ध्रुव त्या उत्तर दिशेला ताऱ्याच्या रूपात आहे. त्यामुळे त्या दिशेला प्रमाण धरून समुद्रातून प्रवास करणारे नावाडी नेहमी बाकीच्या दिशा ठरवतात. तुम्ही होकायंत्र बघितलंय? त्या होकायंत्रामध्ये एक बाण असतो. तो बाण नेहमी उत्तर दिशा दाखवतो. उत्तर दिशेला असणारा ध्रुव तारा जो आहे तो कधीच हलत नाही, तो स्थिर असतो. त्याच्यावरून इतर दिशा सगळ्यांना कळतात. जेव्हा आकाशात सूर्य नसतो तेव्हा दिशा दाखवण्याचं काम तो ध्रुव तारा करत असतो. आणि ह्या ध्रुवाला असं अढळ स्थान देणारे भगवान विष्णू होते. आणि म्हणून कोणीही खूप निश्चयानं काहीतरी मिळवलं की त्याला त्या क्षेत्रातला ध्रुव तारा आहे असं पण म्हणतात.